नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचे Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला. आज आपण एक थोडी वेगळ्या पद्धतीची माहिती घेणार आहे. आता ही अशी सेटिंग झालेली आहे संत्र्यामध्ये, बऱ्यापैकी सर्व झाडामध्ये खूप चांगला सुंदर फुटलेला बाग आहे. पण आता हे जे गवत आहे, तर हे गवत आता आपल्याला पुढं मोठं झालं तर त्रास देईन, बियावर येईल आणि पाऊस तर होतच आहे, पावसाने याला पोषक वातावरण होतं आहे. तर ह्या गवतासाठी आपल्याला काय करता येईल, बरेच मार्ग आहे. तर ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे घरचा, तर अशा लोकांनी काकऱ्या पाळी केलेली काही हरकत नाही आणि 2 ते 3 इंच खोल घालून, शक्यतो रोटा घालू नये, फक्त काकऱ्या पाळी करावी. आणि दुसरा विषय असा आहे की जर आपला घरचा ट्रॅक्टर नाही, क्षेत्र कमी आहे, ते परवडत नाही, तर याच्यामध्ये आपण एक फेरिओ म्हणून तणनाशक येते, सॉलचं येते, स्वीप पॉवर नावाने येते, UPLचं येते आणि अजून एक, आता हे दोन औषधं झाले, सारखंच कंटेंट आहे याच्यामध्ये. तर हे औषध आपण अशी जरी उंची असली झाडाची तर इकडे मारू शकतो आपण. हे जे दिसते तुम्हाला, त्याची वाफ वगैरे काही लागत नाही आणि हवा नसताना, वारा नसताना जर मारलं तरीही काही हरकत नाही. आणि फेरिओ किंवा स्वीप पॉवर हे घ्यायचं आहे आपल्याला. 100 मिलीनी ह्या हाईटच्या गवताला 100 मिली भरपूर झालं पंपाला. आणि बॅटरी पंपानेच मारायचं आहे, हातपंप किंवा बॅटरी पंपाने, पेट्रोल पंपाने मारू नये. अशा पद्धतीने जर याला आपण गवताला औषध मारलं तर गवतही जळेल, भारही गळणार नाही, झाडाला काही त्रास होणार नाही आणि आपलं रान चांगलं दिसेल, चकाचक होऊन जाईल असं. तर अशा पद्धतीने असं काही नाही की तणनाशक मारल्यावर झटका, हां ग्लायसेलने झटका बसतो पण फेरवणी त्रास होत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काही काळजी करू नये, बिनधास्त तणनाशक मारावा. धन्यवाद.